नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. काय फ्रेंड्स, येतोय ना खणखणीत कॅन्डीचा आवाज? बाजारात मिळणारी मॅंगो कॅंडी किंवा मॅंगो बाईट घरच्या घरी परफेक्ट कशी बनवायची ते आपण आज पाहणार आहोत. अशी मॅंगो कॅंडी खाऊन लहान मोठे खुश होऊन जातील. या सीझनमध्ये तोंडाला पाणी सुटणारी चटपटीत अशी मॅंगो कॅंडी झालीच पाहिजे. फ्रेंड्स, सध्या बाजारात कडक आणि फ्रेश अशा कैऱ्या मिळत आहेत. चला तर मग या मॅंगो कॅन्डीसाठी एक कैरी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. आता या कैरीची सालं काढून कैरी बारीक चिरून घ्यायची. फ्रेंड्स, अशी मॅंगो कॅंडी बनवायला अतिशय सोपी आहे. मी इथे आंबट गोड तिखट चवीची मॅंगो कॅंडी बनवत आहे. या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, कैरी कापतानाच तोंडाला पाणी सुटतंय ना? या कैरीची कोय काढून कैरी बारीक कापून घ्यायची. ही चिरलेली कैरी मिक्सर जारमध्ये घालायची. आता यात पाव कप पाणी घालून ही कैरी मिक्सरवर बारीक वाटून घ्यायची. या कैरीची गुळगुळीत पेस्ट बनवायची. आता ही कैरीची पेस्ट मोठ्या गाळणीने गाळून घ्यायची. मिक्सर जारमध्ये पाव कप पाणी घालून ते कैरीचे पाणी या गाळणीत घालून गाळून घ्यायचे. बाउलमध्ये कैरीचा रस जमा होईल आणि गाळणीत कैरीचा चोथा जमा होतो. हा चोथा टाकून न देता त्याची चटणी फार छान होते. फ्रेंड्स, माझ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. हा कैरीचा चोथा मी चटणीसाठी वाटीत काढून ठेवत आहे.
कैरीचा रस एका ग्लासमध्ये काढून घ्यायचा. हा रस दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचा. यामुळे जो कैरीचा घट्ट रस तळाशी राहून पातळ रस वर राहतो. हाही पातळ रस गाळून घ्यायचा. कैरीचा दाट रस ग्लासमध्ये राहिला आहे. आपल्याला फक्त कैरीचे पाणी लागणार आहे. गाळलेले कैरीचे पाणी पुन्हा एकदा गाळून घ्यायचे. कैरीच्या पाण्यामुळेच क्रिस्टल कॅंडी बनणार आहे. दोन वेळा गाळून झाल्यावर अर्धा ग्लास कैरीचा रस निघाला आहे. आता हा कैरीचा रस एका कढईत घालून त्यात पाऊण ग्लास साखर घालायची. ज्या ग्लासने आपण रस मोजला त्याच ग्लासने साखर घालायची. चव घेऊन कैरी आंबट असल्यास साखरेचे प्रमाण वाढवू शकता. साखर विरघळल्यावर त्यावर जो फेस जमा होतो तो काढायचा. साखर विरघळल्यावर हे मिश्रण थोडे दाट होऊ लागल्यावर या मिश्रणात एक दोन थेंब खायचा हिरवा रंग घालायचा. पाव चमचा मिरपूड घालायची. पाव चमचा काळं मीठ घालायचे. पाव चमचा भाजलेली जिरेपूड घालायची. आता हे मिश्रण छान उकळून घ्यायचे. आवडत असल्यास पाव चमचा चिली फ्लेक्स घालायचे. हा पाक पाच ते दहा मिनिटात पटकन होतो. आता हे मिश्रण झाले की नाही पाहण्यासाठी एका वाटीत पाणी घ्यायचे. त्यात कैरीच्या पाकाचे दोन तीन थेंब घालून पाहायचे. हा पाक गोळीबंद झाला तर आपल्या कॅंडीचे मिश्रण तयार झाले समजावे. आता गॅस बंद करून हे मिश्रण थोडे कोमट होऊ द्यायचे. तोपर्यंत साच्याला तूप लावून घ्यायचे. सिलिकॉन मोल्ड असेल तर तूप लावायची गरज नाही. मी ते काही फ्रीजच्या ट्रेचा वापर केला आहे. पाक व्यवस्थित सेटल झाला आहे. पाक गरम आहे तोपर्यंत पटापट साच्यात ओतून घ्यायचा. मी दोन तीन साच्याचा उपयोग केला आहे. तसेच दोन कलर वापरले आहेत. साच्यामध्ये पाक घालून घ्यायचा आहे. सिलिकॉन साच्यातून पटकन व डिझायनर असे कॅंडी मिळतात. साच्यात पाक ओतताना ज्या पाकाच्या तारा निघतात त्यावरून आपला पाक परफेक्ट झाला आहे हे कळते.
मॅंगो कॅंडी किंवा मॅंगो बाईट तयार आहेत. कॅन्डीचा कसा खणखणीत आवाज येतोय ना? फ्रेंड्स, तुम्हाला रेसिपी आवडली का? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या कॅन्डी प्लास्टिकच्या पेपरमध्ये रॅप करून मुलांना दिल्यास लहान मुलं खुश होतात. मुलं खुश तर आपण खुश, नाही का? माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. धन्यवाद.